ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट खरसडे यांच्या वकिली कार्यकालास पन्नाशी पूर्ण झाल्याबद्दल परंडा येथे सत्कार. धाराशिवचे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट दादासाहेब खरसडे यांच्या वकिली सेवा कार्यकालास पन्नास वर्ष पूर्ण झाल्याबद्दल परंडा विधिज्ञ मंडळाच्या वतीने जिल्हा व अतिरिक्त सत्र परंडा न्यायाधीश डॉक्टर एफ ए एम ख्वाजा यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. येथील न्यायालयाच्या सभागृहात मंगळवार दिनांक पाच रोजी ॲडव्होकेट खरसडे यांच्या सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा व अतिरिक्त सत्र परंडा न्यायाधीश डॉक्टर एफ ए एम ख्वाजा होते, तर वरिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश ए ए शेख, सह दिवाणी न्यायाधीश आर टी इंगले, कनिष्ठ स्तर दिवाणी न्यायाधीश डी जी जगताप व सहदिवाणी न्यायाधीश ए एन निवडंगे व विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश माने यांची प्रमुख उपस्थिती होती.
मान्यवरांचा सत्कार परंडा विधिज्ञ मंडळाचे अध्यक्ष श्री माने, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट अमोल पाटील, उपाध्यक्ष ॲडव्होकेट वीरेंद्र पाटील, सचिव ॲडव्होकेट उमेश चंदनशिवे, ॲडव्होकेट श्रीमती शेख, ॲडव्होकेट भुजंगराव जामदारे यांनी केला. न्यायाधीश ख्वाजा यांनी यावेळी मार्गदर्शन केले. खरसडे यांनी तालुक्यातील तांदूळवाडी गावखेड्यातून प्राथमिक शिक्षण घेतले. करमाळा येथे माध्यमिक व महाविद्यालयानंतर पुणे येथील फर्ग्युसन कॉलेज येथे B S C L L B शिक्षण घेतले. एकोणीसशे पंच्याहत्तर साली वकिली सुरू केली होती. तसेच त्यांनी सामाजिक व राजकीय क्षेत्रात कार्य करीत असताना धाराशिव जिल्हा परिषद उपाध्यक्ष, जिल्हा नियोजन मंडळ सदस्य, समन्वय दक्षता समिती अध्यक्ष व राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे प्रदेश सदस्य आदी पदे त्यांनी भूषवली आहेत.
सर न्यायाधीश भूषण गवई यांच्या हस्ते त्यांचा ज्येष्ठ विधिज्ञ म्हणून सन्मान देखील छत्रपती संभाजीनगर येथे झालेला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट विवेक काळे तर प्रस्ताविक ॲडव्होकेट संतोष सूर्यवंशी यांनी केले, तर मनोगत ॲडव्होकेट नुरुद्दीन चौधरी यांनी व्यक्त केले व आभार प्रदर्शन ॲडव्होकेट सतीश माने यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने विधिज्ञ उपस्थित होते.